महाराज, सर्व इंद्रियाचा राजा असणारं मन आहे. देहामध्ये असणारे सर्व इंद्रिय आणि इंद्रियांचा राजा म्हणजे मन. आणि यालाच आकळणं फार अवघड आहे. सगळे काही शास्त्र निर्माण झाले, धर्म निर्माण झाले, ग्रंथ निर्माण झाले, त्याचा उद्देश एवढाच होता की फक्त मनाला आकळायचं होतं. आणि ज्यांनी ज्यांनी या साधू संतांच्या विचाराचा आधार घेतला आणि मन आकळण्याचा प्रयत्न केला त्यांच्या जीवनामध्ये आनंद आहे, अन्यथा आनंद नाही. संसार मुळात दुःखाचं मूळ आहे आणि इथं आनंद कसा मिळेल? पण इंद्रियाचा राजा असणारं मन, त्या मनावरती ज्यावेळेला आम्ही ताबा ठेवतो त्यावेळेला आम्हाला सुख प्राप्त होतं. म्हणून संत म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. सगळ्या सिद्धीचं कारण काय असेल तर मन आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मन आपल्या ताब्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला ते जीवनामध्ये आनंदी राहू शकले. नाहीतर सगळेजण जर आपण पाहिलं तर फार मोठी दुःखी माणसं आहेत. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला दुःखच मिळते आणि दुःखाचं मूळ कारण काय आहे तर आम्हाला असणाऱ्या आमच्याकडल्या गोष्टीमध्ये सुख घेता येत नाही आणि मन हे दुसऱ्याच्या सुखाला बघून दुःखी होतं, म्हणून दुःख आहे. लक्षात घ्या, आम्हाला जीवनामध्ये सुखच प्राप्त होणार नाही. सुखाची संकल्पना केली तर सुख कशाला म्हणावं हेच आम्हाला कळत नाही. आपण मनाला वाटणाऱ्या सगळ्या गोष्टीला आम्ही सुख मानतो. अनादी काळापासून हे मन आमच्या बरोबर आहे. संत याला सांगतात की लक्ष 84 जीव योन्या फिरल्याच्या नंतर मनुष्याचा जन्म प्राप्त होतो. आणि त्याही पलीकडे जाऊन संत सांगतात की जन्म सुद्धा केवळ मनामुळेच घ्यावा लागतो. म्हणजे लक्ष 84 जीव योन्या भोगण्याच्या अगोदर सुद्धा हे मन आमच्या बरोबरतीच होतं. मन अगोदर जातं आणि त्या ठिकाणी आत्मा पुन्हा प्रवेश करतो. लक्षात घ्या, मन म्हणून संतांनी सांगितलं की मनाला भगवंताच्या चरणावरती लावावं, पण आपण त्या मनाला आकळण्याचा प्रयत्न करत नाही आणि ह्या मनाच्या पाठीमागे धावून आपण आपला विनाश करून घेतो. आणि हा विनाश सहजासहजी वाटतोय तेवढा सोपा नाही आहे. केवळ मान.